नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, आमच्या कोकणात जर कोण रानात गेलो, जंगलात गेलो तर तो कुकारे घालता. कुकारे म्हणजे जोराने ओरडता, एका विशिष्ट पद्धतीने ओरडूक लागता, त्याका कुकारे म्हणतात. असे कुकारे ऐकले की बाकीच्यांका कळता की तकडे कोणीतरी हा. मंडळी, आता लोकसभा निवडणूक जसजशी जवळ यायला लागली आहे तसे आमच्या कोकणातले हे कुकारे आता राजकीय पटलावर उमटू लागलेले आहेत. आम्ही तिथे आहोत आणि आमच्या सोबत जर यायचं असेल तर तुम्हाला संधी आहे, असे अनेक कुकारे आता तुम्हाला विविध राजकीय पक्षांमधून ऐकायला मिळतील. उबाठा सेना या पक्षामध्ये सध्या खूपच संधी आहे, कारण त्यांचे आमदार गेलेले आहेत, खासदारही गेलेले आहेत आणि त्यामुळे नवीन लोकांना संधी मिळणार एवढं निश्चित आहे. पण ही नवीन लोक कोण असणार हा खरा मुद्दा आहे. नुकताच कोल्हापूरमध्ये एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे गटाच्या युवा सेनेचे सचिव varunsardesai यांनी असाच एक पुकारा घातला. varunsardesai म्हणाले की शिवसेना ही नेते तयार करणारी फॅक्टरी आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येईल. varunsardesai म्हणाले की शिवसेना ही नेते घडवण्याची फॅक्टरी आहे. अगदी बरोबर, कारण शिवसेनेने अनेक नेत्यांना घडवलेलं आहे. अगदी नारायण राणेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत अनेक नेते जे तरुण होते त्यांना राजकारणात ते पुढे येतील, मुख्यमंत्री होतील असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. ते आज केवळ राजकारणात आले नाहीत तर सर्वोच्च पदालाही जाऊन पोहोचले. अर्थात varunsardesai हे सांगायला विसरले की ती सगळी किमया ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची होती. बाळासाहेब ठाकरे यांच्या मनात आलं की बाबा नाही, यावेळेस जे नगरसेवक आहेत त्यांना उभं करायचं नाही, सगळ्या शाखा प्रमुखांना नगरसेवक पदासाठी उभे करा. त्यांनी ती किमया करून दाखवली. त्यांनी नेते घडवले आणि नेते घडवताना त्यांनी इतर कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही.
शिवसेना हा आपला पक्ष आणि शिवसेनेसाठी सर्वस्व द्यायला तयार असलेली अनेक तरुण मंडळी त्यावेळेस बाळासाहेबांनी जोपासली, त्यांना गोंजारलं, अगदी प्रसंग आलं आला तेव्हा फटकारलं, पण त्यांना दूर लोटलं नाही. कुठल्या एका नेत्यामुळे दुसरा नेता नाराज असेल तर त्याला फटकारलं, पण त्या दुसऱ्या नेत्यावर अन्याय होऊ दिला नाही. मात्र बाळासाहेबांनंतर ती शिवसेना राहिली का, तर त्याचा त्या उत्तर नकारार्थीच आहे. कारण त्यानंतर उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख झाले आणि त्यांच्या मर्जीतल्या लोकांनाच मग अनेक पदं मिळत गेली. नारायण राणे पक्षात नको होते त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी त्यांना बाहेर काढलं, राज ठाकरे यांना बाहेर काढलं, असे अनेक नेते बाहेर पडले मित्रांनो. अगदी एकनाथ शिंदे यांच्या बाबतीतही तेच झालं आणि त्यामुळे एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांच्या बरोबरचे जे चाळीस आमदार असतील त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ का सोडली, तर निश्चितच ते उद्धव ठाकरे यांच्याबद्दल नाराज होते. आता varunsardesai म्हणतात की शिवसेना ही नेते बनवण्याची फॅक्टरी आहे, आता निश्चितच आहे, पण ते नेते नेमके कोण असतील हाही मग प्रश्न आहे. कारण संघटना वाढवणारे, शिवसेना गावागावात पोहोचवणारे असे नेते शिवसेनेत राहिले नाहीत आणि काबाड कष्ट करून पक्ष संघटनेसाठी सर्वस्व देणाऱ्यांना शिवसेनेत म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत स्थान नाही हे आपल्याला दिसून आलेलंच आहे. अशा वेळेस नेते घडू म्हणजे कुठले नेते घडू, तर जे उद्धव ठाकरे यांच्या मर्जीतले आहेत त्यांनाच केवळ शिवसेनेत आता स्थान असेल का, किंवा त्यातूनच नेते घडले गेले असतील का, हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. अनिल परब असतील, रवींद्र वायकर असतील, हे नेते उद्धव ठाकरे यांच्या सोबत घडले. उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर होऊन ते घडले असते का, तर त्याचं उत्तर नकारार्थ आहे, नकारार्थी आहे. आणि त्यामुळे varunsardesai म्हणतायत की एक बाजू आहे. थोडक्यात काय, या आमच्या कोकणातले कुकारे असत की मी असं आहे हे सांगू varunsardesai बोलले.
पुढे जाऊन म्हणतात की अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येईल. आता असे अनेक नवीन चेहरे त्यांना संधी देण्यात येईल, त्यासाठी निकष काय असणार मित्रांनो? आमच्या वाडीचे केसरकर थोड्या दिवसापूर्वी बोलले होते की मी एक कोटीचा चेक उद्धव ठाकरे यांना दिला, मग तो त्यांनी पक्षनिधीसाठी वापरला असेल किंवा माझ्या मंत्रिपदासाठी असेल. केसरकरांचं हे उदाहरण किंवा केसरकरांचं हे वक्तव्य नव्याने संधी घेऊ इच्छिणाऱ्या, उबाठा सेनेत नवीन संधी घेऊ इच्छिणाऱ्या तरुणांसाठी दिशादर्शक नक्की आहे. केसरकर म्हणतात तसं एक कोटीचा चेक, आता असा एक कोटीचा चेक ज्यांच्याकडे आहे तेच केवळ संधीला प्राप्त होणार का, हाही प्रश्न आहे. कारण नेमकी संधी कोणाला मिळणार आहे? बाळासाहेबांच्या वेळेस संधी मिळाली, अगदी शाखा प्रमुखांनाही संधी मिळाली, पण त्यानंतर जसं केसरकर सांगतात की मी स्वतः चेक दिला, त्यांना चेक दिला, आता तो त्यांनी मंत्रिपदासाठी दिला असेल किंवा तो त्यांनी पक्षनिधी म्हणून वापरला असेल, मला ते माहित नाही, पण केसरकरांनी चेक दिला. आता त्यानंतर आदित्य ठाकरे म्हणतात की ते खोटं बोलताय, असो, तो त्यांचा अंतर्गत मुद्दा काय खरा काय खोटा त्या वेताळाक माहित, आपल्याला काय माहित. पण केसरकर जेव्हा सांगतात आणि varunsardesai म्हणतात की नवीन चेहऱ्यांना संधी देऊ, त्यावेळेस केसर केसरकर हा हे धोक्याचा इशारा देत आहेत की उबाठामध्ये संधी आहे, म्हणून जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर माझ्यासारखा एक कोटीचा चेक द्यावा लागेल असं तर केसरकरांना सुचवायचं नाही ना. आणि ती खरी गंमत आहे मित्रांनो, ती खरी गंमत आहे. कारण संधी तर आहे, अगदी स्पष्टपणे दिसते, उबाठामध्ये संधी आहे, पण या संधीसाठी सोनं लागेल, तर ते सोनं कुठे आणायचं आणि कोणी आणायचं हाही तितकाच महत्वाचा प्रश्न. आणि त्यामुळे नेते घडतात, बाळासाहेबांनी घडवले, पण उद्धव ठाकरेंनी घडवलेले नेते दाखवा varunsardesai की हा नेता उद्धव ठाकरे यांनी घडवला.
असा एकही नेता सध्या बघ आपल्याला दिसणार नाही की जो उद्धव ठाकरे यांनी घडवला. बाळासाहेबांनी घडवलेले नेते मात्र अच्युत्य स्थानावर जाऊन पोहोचले. आता उद्धव ठाकरे कोणते नेते घडवतात हा महत्वाचा प्रश्न. आणि त्यातच केसरकरांचा इशारा हा नेमका हे संधी घेऊ इच्छिणारे कसं घेतात हेही महत्वाचं आहे. मंडळी, थोडं मैदान जसजसं जवळजवळ येत जाईल तसे हे कुकारे आता वाढत जाणार आहेत आणि त्या संबंधाच्या त्या संबंधीच्या बातम्या देखील येणार आहेत. बघूया काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.